Jubilee Star Dada कोंडकेंचे सर्वात मोठे चाहते कोण, जाणून घेऊया. मराठी चित्रपटसृष्टीत Mahesh kothare यांचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. त्यांच्या अभिनय आणि दिग्दर्शनाची कारकीर्द उल्लेखनीय आहे. नुकत्याच एका मुलाखतीमध्ये त्यांनी आपल्या आयुष्यातील एक खास क्षण उलगडला. Mahesh kothare यांनी कबूल केले की ते Jubilee Star Dada Kondke यांचे सर्वात मोठे चाहते आहेत आणि त्यांनी अनेक वेळा थिएटरमध्ये जाऊन दादांचा सोंगाड्या हा चित्रपट पाहिला आहे. झी टॉकीजवर दादा कोंडके यांचे चित्रपट सध्या नेमाने दाखवले जात आहेत आणि प्रेक्षकांना सुद्धा त्यांच्या आवडत्या नायकाला 3 दशकानंतर मोठ्या पडद्यानंतर छोट्या पडद्यावर पुन्हा पाहण्याची संधी मिळत आहे. झी टॉकीज ही वाहिनी नेहमीच प्रेक्षकांना उत्तम चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि प्रेक्षकांच्या आवडणाऱ्या विनोदी चित्रपटांचे वेळोवेळी पुनःप्रदर्शन सुद्धा करते. तसं पाहिलं तर अनेक जुन्या काळातील नावाजलेले कलाकार, दिग्दर्शक हे दादा कोंडके यांच्यापासून प्रेरित झाले आहेत आणि काहींना त्यांच्यासोबत काम करण्याचे भाग्यही लाभले आहे. अशीच एक नावाजलेली व्यक्ती म्हणजे अभिनेता दिग्दर्शक Mahesh kothare. Mahesh kothare यांनी पहिल्यांदा प्रीत तुझी माझी या मराठी चित्रपटात नायकाची भूमिका साकारली होती. या चित्रपटाचे दिग्दर्शन प्रभाकर पेंढारकर यांनी केले होते, जे दादा कोंडके यांचे खूप जवळचे मित्र होते. त्यामुळे प्रीत तुझी माझी चित्रपटाच्या प्रीमियरला प्रमुख पाहुणे म्हणून दादा कोंडके आले होते. Mahesh kothare आणि दादा कोंडके यांची ही पहिलीच भेट. Mahesh kothare यांना त्यांच्या पहिल्या चित्रपटाच्या प्रीमियरला दादा कोंडके आले याचा खूपच आनंद झाला होता. अर्थात ते स्वतःला दादा कोंडके यांचे सर्वात मोठे चाहते मानतात. दादा कोंडके यांनी सुद्धा प्रीमियरनंतर Mahesh kothare यांचे काम पाहून त्याची वैयक्तिकरित्या प्रशंसा केली आणि त्याच्या कामाचे कौतुकही केले. तेव्हा दादा कोंडके यांनी दिग्दर्शक प्रभाकर पेंढारकर यांना एक महत्त्वाचा सल्ला सुद्धा दिला. चित्रपटाच्या विनोदी दृश्यात कधीही 2 मिनिटांचा वेळ ठेवू नको, कारण हास्याच्या दृश्याची सातत्य अत्यंत महत्त्वाचे आहे. हा सल्ला Mahesh kothare यांच्यासाठी सुद्धा खूपच मोलाचा ठरला आणि त्यांनी तो त्यांच्या चित्रपटामध्ये अंमलात आणला. Mahesh kothare यांना दादा कोंडके यांच्या चित्रपटाबद्दल आणि त्यांच्या अभिनयाबद्दल खूप प्रेम आणि आदर आहे. त्यांच्या पहिल्या चित्रपटाच्या प्रीमियरला दादा कोंडके यांच्या उपस्थितीने त्यांना खूप आत्मविश्वास मिळाला आणि त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये या सल्ल्याचाही फायदा करून घेतला.